चांदवड पोलिसांची दमदार कारवाई, सुगंधित गुटख्याने भरलेला आयशर ट्रक पकडला. चांदवड पेट्रोल पंप चौफुली येथे गोपनीय माहितीच्या आधारे चांदवड पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित असलेली सुगंधी तंबाखू व सुगंधी सुपारीची भरलेली आयशर ट्रक मालेगावच्या बाजूने नाशिककडे जाणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ व त्यांचे पथक पोलीस हवालदार विजय जाधव, पंकज देवकाते, दिनेश सुळ, चंद्रकांत पवार, विक्रम बस्ते यांनी चांदवड पेट्रोल पंप चौफुली येथे आयशर क्रमांक एम पी तेरा जी व्ही शहाऐंशी सत्याहत्तर हा अडवून त्याची तपासणी केली असता त्यामध्ये महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेल्या सुगंधी गुटख्याचे बॉक्स मिळून आले. त्यामध्ये चक्क मागे पोंग्याच्या गोण्या आणि आतमधील गुटख्याचे बॉक्स आढळून आले. सर्व मालाचे मोजमाप केले असता आठ लाख रुपये किमतीचा ट्रक व अठरा लाख एकोणीस हजार दोनशे रुपयांचा गुटखा असा एकूण सव्वीस लाख एकोणीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यावेळी आयशर ट्रक ड्रायव्हर आजिम वहीद शेख, राहणार बारखड, तालुका सियोनी मालवा, जिल्हा होशंगाबाद, इंदोर याला अटक करण्यात आली असून पुढील तपास A P I R K Jadhav हे करीत आहेत. Lokmanya 24 News संपादकीय विभाग.